नमस्कार, धनराज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रवीण मुकरे. बातमीपत्राच्या सुरुवातीस एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवरती. श्री तिरुपती बालाजी देवस्थानाच्या धर्तीवर श्री तुळजाभवानी देवस्थानाचा विकास करणार, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांचे प्रतिपादन. कमी पटसंख्या असलेल्या शासकीय शाळा बंद करण्याचा घाट, शिक्षक व पालकातून होतोय संताप व्यक्त. चिवरी व परिसरातील चोरांचा सुळसुळाट, नागरिकांच्या सावधगिरीमुळे चोरांनी काढला पळ, पोलिसांची गस्त घालण्याची होते मागणी. केसर जवळगा येथे आयुष्यमान भारत योजनेचा सरपंच यांच्या हस्ते शुभारंभ. नारंगवाडी गावात तरुणासाठी व्यसनमुक्त समुपदेशन कार्यशाळा संपन्न. लोहारा तालुक्यातील आर्णी गावात रस्त्यावरील पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे, धनराज टीव्ही न्यूजच्या प्रतिनिधींनी केला पर्दाफाश. आणि उस्मानाबाद नूतन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांचा मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला सत्कार.